आपण पाहत आहात सर्वसामान्य जनतेचा आवाज म्हणजेच योग न्यूज. बातमी अचूक व योग्य.
माजी खासदार समीर भुजबळ यांनी विविध विकास कामांची पाहणी केली. राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांच्या प्रयत्नांतून सुरू असलेल्या लासलगाव बाह्यवळण रस्त्याच्या कामाची माजी खासदार समीर भुजबळ यांनी पाहणी केली. लासलगाव शहरातील वाढता वाहतूक ताण कमी करण्यासाठी आणि नागरिकांच्या सोयीसाठी बाह्यवळण रस्ता अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. त्या अनुषंगाने या रस्त्याचे काम दर्जेदार आणि नियोजित वेळेत पूर्ण व्हावे यासाठी भुजबळ यांनी यावेळी संबंधित अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचनाही दिल्या. माजी खासदार समीर भुजबळ यांनी आज लासलगाव येथील कचरा डेपो व परिसरातील विविध विकास कामांची पाहणी केली. राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांच्या विशेष प्रयत्नातून शिवनदी संवर्धन योजनेतील तेरा कोटीच्या कामाची वर्क ऑर्डर पुढील आठवड्यात होणार असून या कामाला तात्काळ सुरुवात केली जाणार आहे. या कामामध्येच लासलगाव येथील घनकचरा व्यवस्थापनासाठी एक कोटी पंचावन्न लाखाचा समावेश आहे. या निधीतून पंचावन्न टीपीडी क्षमतेचे ट्रॉमल मशीन बसवण्यात येणार असून त्याद्वारे दररोज सुमारे पंचावन्न टन कचऱ्याचे विभाजन, प्रक्रिया आणि सेंद्रिय खतनिर्मिती केली जाणार आहे. याशिवाय लासलगाव बंधारा ते पुढील तीन किलोमीटरपर्यंत नदीतील गाळ काढणे, जॉगिंग ट्रॅक, स्वतंत्र मलजल वाहिनी, वृक्षारोपण, घाट बांधणी, कचरा प्रक्रिया, परिसर सुशोभीकरण आणि पथदीप आदी कामे करण्यात येणार आहेत. समीर भुजबळ यांनी यावेळी नागरिकांना होणाऱ्या वाहतुकीच्या अडचणी लक्षात घेऊन कचरा डेपो परिसरातील रस्त्याचे काम तातडीने पूर्ण करून वाहतुकीसाठी खुलं करण्याच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. या सर्व विकास कामांमुळे लासलगाव शहर अधिक स्वच्छ, सुशोभित आणि पर्यावरणपूरक बनेल असा विश्वास समीर भुजबळ यांनी व्यक्त केला. Haribhau Sonawane, Yog news, chief bureau, Yeola.
आपण पाहत आहात सर्वसामान्य जनतेचा आवाज म्हणजेच योग न्यूज. बातमी अचूक व योग्य.